कोकणातील जत्रा म्हटले की लाऊडस्पीकरचा गजर, विद्युत रोषणाईचा झगमगाट आणि प्रचंड गर्दी हे दृश्य सामान्यतः पाहायला मिळते. मात्र Vengurla येथील मानसीश्वराच्या यात्रेत यापैकी काही आढळत नाही. येथे भाविकांचा महापूर असतो आणि दिपवून टाकणारी रोषणाई नसते. भगव्या निशाणींनी सजलेले हे ठिकाण एक वेगळीच भक्तिमय अनुभूती देत असते. आज जत्रोत्सवा दिवशी पहाटेपासूनच देवदर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. दिवसभर हा परिसर भगव्या शिडामुळे भगवामय बनला होता. वेंगुर्ले शहराच्या हद्दीच्या टोकाशी मांडवी खाडीच्या समीप मानसीश्वर देवस्थान स्थित आहे. येथे नेहमीसारखे मंदिर, मूर्ती किंवा गाभारा आढळत नाही. इथे सुमारे 15 फूट उंच चौरस स्वरूपाचे बांधकाम असून त्यावर असंख्य भगव्या निशाणांनी सजलेला परिसर दिसतो. मंदिराऐवजी येथे एक मोकळा मंडप असून सभोवताली घनदाट झाडी आणि पाण्याने नटलेले निसर्गरम्य वातावरण आहे. या यात्रेला स्थानिकांसह जिल्ह्यातील तसेच मुंबई, गोवा, बेळगाव, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड आणि रत्नागिरी येथूनही मोठ्या प्रमाणात भाविकांनी हजेरी लावली. नवस फेडण्यासाठी बांबूच्या काठीस भगवा झेंडा बांधून अनेक जण येथे येतात. त्यामुळे संपूर्ण परिसर भगव्या पताकांनी उजळून निघतो. या जत्रेतील एक अनोखी बाब म्हणजे येथे कोकणातील पारंपरिक दशावतार नाट्यप्रयोग विशेष आकर्षण असतो. हा खेळ प्राचीन पद्धतीने पेट्रोमॅक्सच्या उजेडात रात्री सादर केला जातो. तसेच मानसीश्वर देवस्थानातील काही भाविक नवसपूर्तीसाठी जिवंत खेकडे अर्पण करतात. ही परंपरा अनेक वर्षांपासून चालत आलेली आहे आणि श्रद्धाळू भाविकांसाठी ती विशेष महत्त्वाची आहे. श्रीदेव मानसीश्वर हे अत्यंत जागृत देवस्थान मानले जाते. भाविकांचा येथे दृढ विश्वास असून अनेक जण आपले नवस फेडण्यासाठी या ठिकाणी दरवर्षी हजेरी लावतात. कोकणातील सांस्कृतिक, धार्मिक आणि आध्यात्मिक वारसा जपणारी ही यात्रा अनोखी असून पर्यटकांसाठी ती आकर्षणाचा विषय आहे.